नमस्कार, Cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण छान अशा गरमागरम वाफाळत्या डाळ चकोल्या तयार करणार आहोत. तर त्या आहेत खूप पौष्टिक, भरपूर प्रोटीनयुक्त आणि अशा झटपट होणाऱ्या. रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला झटपट तयार करायचा असेल पण पौष्टिक असा पदार्थ म्हणून आपण ह्या डाळ चकोल्या तयार करायच्या आहेत. खूप छान, चविष्ट आणि तितकीच पटकन होणारी रेसिपी आहे. खायलाही सर्वांनाच आवडते आणि संध्याकाळी आपल्याला थोडं कमी जेवायचं असतं, त्यावेळी आपण हे हा पदार्थ नक्की करू शकतो. खूप कमी साहित्यामध्ये पण खूप छान आणि तयार होतो. बघू शकता तुम्ही किती छान असा झालेला आहे पदार्थ आणि त्यासाठी साहित्यही खूप कमी लागतं. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता कसे डाळ चकोल्या आपल्या मऊ आणि छान शिजलेल्या आहेत, कलर पण छान आलेला आहे, चव तर खूपच छान लागते. खाल्ल्यानंतर तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा करून बघाल आणि एक वाटीत आपलं मन भरत नाही, खूपच छान लागते ही. त्यावर गरम गरम तूप घेतलं तर पौष्टिक आणि भरपूर घरातील वयोवृद्ध माणसंही खूप खाऊ शकतात पटकन आणि करायला सोपी. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आपण, ती कुकरमध्ये अशी मऊ शिजवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरची डाळ शिजते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण मसाला तयार करायला घेतलेला आहे. थोडंसं खोबरं घ्यायचं आहे आणि लसूण जास्त घालायचं आहे, सात आठ पाकळ्या, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला आणि हिरवा लस हिरवी मिरचीचा लसूणचा ठेचा आणि गव्हाचं पीठ. साधारण एक चार मोठ्या पोळ्या होईल असं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यात मीठ घातलेलं आहे आणि लगेच आपण ते मळून घ्यायचं आहे. पीठ असं पोळीचं आपण मळतो तसंच पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. थोडंसं खोबरं, कढीपत्ता, हिरवी मिरचीचा ठेचा बारीक केलेला मिक्सरमध्ये, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता.
त्यानंतर जिरे घालायचे आहेत. लसूण घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे. मिक्सरमध्ये हे वाटण आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारचं वाटण आपलं छान असं बारीक तयार झालेलं आहे हिरवं. कोथिंबीर पण वाटणासाठी तुम्ही घालू शकता. पीठ पण आपलं मळून मऊसूत झालेलं आहे. पोळीच्या कणकेला वा मळतो तसंच आपण पीठ मळायचं आहे. असे गोळे करून घेतलेले आहेत मी चार चार अशा पोळ्या आपल्या तयार होणार आहेत, लाटून घ्यायच्या आहेत. पातळ लाटायच्या आहेत म्हणजे छान पटकन अशा शिजतात आपल्या चकोल्या. पीठ लावून घेतलेलं आहे आणि ह्या लाटून घ्यायच्या आहेत आपण पातळ. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच पुढील येणाऱ्या रेसिपी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील व अशा छान रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहेत. रोजचा स्वयंपाक पण खूपच चविष्ट आणि पौष्टिक आणि झटपट तयार कसा होईल अशा रेसिपी आपण शेअर करणार आहोत. अशा प्रकारे आपण हव्या त्या आकाराच्या तुम्ही कापण्या करू शकता, शंकरपाळ्याच्या किंवा उभ्या किंवा अजूनही बारीक तुम्हाला जसं हवे तशा तुम्ही करू शकता. मी शंकरपाळ्याच्या आकाराच्या करत आहेत, पण पातळ लाटायच्या आहेत. खूप अशा पातळ पण नाही, चिकटल अशा पण नाही, पण अशा सुटतील अशा पातळ. हे बघा, अशा प्रकारच्या पातळ लाटून घ्यायच्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत ताटामध्ये. जरी चिकटल्या तरी त्या वरणामध्ये सुटतात, त्या मोकळ्या होतात. आता कढईमध्ये आपण एक चमचा तेल घेतलेला आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी, मोहरी चांगली तडतडली की आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण परतून घ्यायचं एक पाच मिनिटं तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे. हळद घालायची, लसणामुळे फारच छान सुवास येतोय, खूपच छान स्वाद आणि चव. हिंग भरपूर घालायचं आहे, त्याने खूपच छान असे चव लागते. हिंग, दाण्याचा कूट एक चमचा, त्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाला चांगला फ्राय झालेला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण जी डाळ शिजवलेली आहे वरणाची, ती डाळ आपण घालून घ्यायची आहे. सर्व मसाला घालून घेतलेला आहे, परतलेला आहे मसाला पण छान वास येतोय. लाल तिखट घालायचं आहे थोडंसं, अर्धा चमचा. पुन्हा मिक्स करायचं आहे. एक दोन तीन मिनिटं आणि आपण शिजवलेली डाळ अशी घोटून घ्यायची आहे. फोडणीत घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ. मसाला करपू नये म्हणून गॅस बंद केलेला होता, परत चालू केलेला आहे. सर्व डाळ घालून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, क्वांटिटी तुमच्या ह्यानुसार करायची आहे. थोडंसं पातळच करायचं, शिजल्यावरती ते घट्ट होतं. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. छान असं उकळी येऊ द्यायची. एक पाच मिनिटं त्याला उकळी येऊ द्यायची चांगली.
थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं पुन्हा टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार मीठ तुम्ही घालू शकता. कोथिंबीर घातलेली आहे वरून. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपण ज्या चकोल्या तयार केलेल्या होत्या गव्हाच्या पिठाच्या त्या त्यात सोडायच्या आहेत. खूपच छान आणि पौष्टिक रेसिपी आहे, नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. आणि रात्रीच्या जेवणात झटपट तयार होणारा पदार्थ, झटपट तितकाच पौष्टिक पदार्थ आहे, नक्की करून बघा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व चकोल्या मी घालून घेणार आहे. हलवून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिट आपण हे शिजू द्यायचं चांगलं. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. मॅक्सिमम दहा ते पंधरा मिनिटात तयार होते ही रेसिपी. भरपूर कोथिंबीर घालायची. रंग, चव खूपच छान आहे. उरलेली कोथिंबीर पण मी घालून घेतलेली आहे. थोडंसं तिखट घातलेलं आहे वरनं. तिखटाचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. खूपच साजूक तुपामुळे चव लागते छान.
चांगली उकळी येऊ द्यायची पाच मिनिटं. गरमागरम सर्व करायची आहे. रेसिपी तयार.